नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण लाडका भाऊ योजना या संदर्भात माहिती पाहणार आहोत. त्याचा फॉर्म कसा भरायचा आहे, पात्रता. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे असा आहे. या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासक्रमासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तसेच त्यांना स्वयंरोजगारही प्राप्त होईल आणि राज्यातील बेरोजगारीचे प्रमाणही कमी होईल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा दहा हजार रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. प्रशिक्षणादरम्यान राज्य सरकार बारावी उत्तीर्ण तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, I T आयला आठ हजार रुपये आणि पदवीधरांना दहा हजार रुपये देणार आहे. यासाठीची पात्रता, वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. अर्जदाराचे बँक खाते हे आधार कार्डशी जोडलेले असले पाहिजे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक आहे. म्हणजे फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण किंवा विद्यार्थीच या योजनेसाठी पात्र असतील. शैक्षणिक पात्रता किमान बारावी पास, डिप्लोमा किंवा पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणच पात्र असतील. या योजनेसाठीची आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, वय प्रमाणपत्र, चालक परवाना, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचे फोटो, बँक खाते, पासबुक, ईमेल I D. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे? तर महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं, तिथे नवीन न्यू युजर रजिस्ट्रेशन या पर्यायावरती क्लिक करा, म्हणजे नवीन वापरकर्ता हा पर्याय आहे. यानंतर तुम्हाला एक अर्ज दिसेल. त्या अर्जात तुमचे नाव, पत्ता, वयोगट भरा. त्या अर्जात तुम्हाला विचारलेली सर्व माहिती काळजीपूर्वक भरा. नमूद केलेली आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. यानंतर नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतरच लाडका भाऊ योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीस अंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. तर अशा प्रकारे अर्ज करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त तरुणांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांना या योजनेचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास इतरांना शेअर करा, लाईक करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.